मोदीच कसं वाटतंय काम?
मोदीचं काय आम्हाला पटत नाही.
का हो?
काय केले त्याचं? काय काय कशाचा मातीचा विकास आहे त्याला सांगा की.
2-2 हजार दिले.
कशा 2-2 हजार आता आता वाईट बोलायचं येत नाही, जाऊ दे ते.
म्हणणं आहे माझं नाही, आम्ही कमळाला मतदान करणार. कोण बाजीराव उभा राहू दे, हा, मग आमच्या मर्जीचा प्रश्न आहे ते. का नाही कारण नाही त्याला.
काम केली ते?
करू नाही, नाही करू. आता अटल बिहारी वाजपेयीच्या अगोदर भाजपलाच करत होतो आम्ही. हो, आम्ही भाजपला मतदान करणार.
मोदीचं काम कसं आहे?
मोदीचं काम चांगलं आहे. मोदीला काय म्हणायचं?
कुणाला जाईल हे?
जड जाईल बघा, अवतड्याला जड जाते का तर ते पातळी दिशा लावल्या नाही, त्या झोकावर जाणार लोक.
केलं सरकारनं आता?
अहो, 2000 शेतकऱ्याला पाठवलं, बायाशनला लाडकी बहीण योजना पाठवली, हं? रस्त घरं बांधली, रस्ते किती केलं, हं? काँग्रेस होतं नाही तर 60 वर्ष, 60 वर्ष काँग्रेस होतं नाही, सांगा बरं, हं? काय केले सांगायचे मग? मोदीशिवाय पर्याय नाही.
आमदारची काय काम?
गावात काय माहिती आहे?
काय गावात तर काय नाही, एक समाज मंदिर दिले बा.
बर, ठीक आहे.
आमदारकीच्या प्रचाराला पंतप्रधान फिरतोय म्हणल्यावर काय?
इलेक्शनला सुद्धा यायला लागले पंतप्रधान. काय ही पद्धत आहे हो?
कशाला यायला लागले?
झेडपीच्या इलेक्शनला.
बर.
मग?
मोदी येतोय.
मग आता येते किती आमदार केला यायला, खासदार केला ठीक आहे. आमदार केला बी खाली आहे, 10-10 सभा, 20 सभा.
अवताडे काम कसे आहे?
अवताडे काम कुणा केले, कुणा नाही, कुणा केली ते का आरळच आहे सगळं. हां.
त्याला काय म्हणायचं?
कुणाला केली त्याचं केले, ते नाही ते नाही.
बर.
हां.
आता माढा असेल, पंढरपूर मंगळवेढा असेल किंवा मोहोळ असेल, या सर्व मतदारसंघामध्ये जाऊन आपण ग्राउंड लेवलला ग्राउंड रिपोर्ट घेण्याच्या माध्यमातून आपण जनतेच्या मनाचा कौल कोणाकडे आहे, जनतेचा कल कोणाकडे आहे, महायुती आहे का महाविकास आघाडी आहे किंवा चालू आमदारच्या माध्यमातून गावात कुठली विकास कामं झाली, या माध्यमातून आपण लोकांचा कल जाणून घेतोय. सध्या आपण पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये येणार गाव तळसंगी या गावामध्ये. खरं तिथले विद्यमान आमदार samadhanautade आहेत, एका बाजूला स्वर्गीय भारत नाना भालके यांचे सुपुत्र भगीरथ दादा आहेत किंवा बरेच नेते मंडळी या ठिकाणी दंड थोपटताना आपल्याला दिसतात. कसं होईल वातावरण, काय माध्यमातून कुठली काय?
आम्हीच अवताडे.
कसं होईल काय?
samadhanautade.
का माहिती आहे गावात?
कामं पाहिजे ना सगळं ते चांगलं.
किती लोकसंख्या आहे गावाची?
2000 आहे.
2000.
22.
22 मतदान. कसं होईल?
तर एकाच काम अवताडे बाजून बरं होईल.
बरं, भगीरथ दादाने वर काढली मग.
काढणारच की आता ज्या त्या पद्धतीने करणार. हां.
कसं आहे?
हाय, शांत आहे. कोण कोणच्या पार्टीचा आहे, कोणी कोणच्या पार्टी.
दादाची काम कशी आहे ते? भगीरथ समाधान दादाची काम बरं बरं.
चांगले आहे ते.
भगीरथ दादा नानाच पोरग उतरले मग.
कोण?
नानाच पोरग.
हो, आलतं इथं.
आलता गावात? काय म्हणलं?
काय सांगितले सभाने.
बर बर बर. नाना काळातले काय काम होते मग काय आठवलं?
आता हे आवताड्याने काय, आवताड्याने केलेली काम.
काय आवताडे विकास केला?
हा.
बर, विकास झालाय म्हणायचं. पार्टी वाटतंय का? आवताडे आवताडे पार्टी
आहे.
सरपंच, काय नाव आहे?
सुरेश शंकर बाबर.
सरपंच आहे?
माजी सरपंच आहे.
कसं आहे गावात वातावरण?
आहे निम्म निम्म होयासारखं आहे. ते जर पक्ष झालं परिचारक आवताडे भालके झालं तर जरा भालकेला कमी पडतील.
बर बर पार्ट जड कोणाचं आहे तरी?
गावातलं वातावरण काय 50-50 होणार. परिचारक निम्म, भालके हे आवताडे निम्म असं.
बर बर हे कसं आहे गावात कामं झाली का? विकास कामं झाली का?
झाले एक दोन तीन झाली.
हे 35 गावात येते तळसंगी?
नाही, 35 गावात येते, पण इकडे काय पाण्याचं हे नाही.
अडचण नाही गावात?
नाही नाही, कॅनल जवळ आहे. तळी दोन आहे, ते तळ्याला कॅनलचा दर्जा कॅनल मार्फत पाणी उचललं पाणी जाते दोन तीन मोटरा टाकून.
बर बर
पण असं कॅनलनं जात नाही पाणी.
बर, विकास आहे म्हणायचं. काय नाव काय?
बाबुराव पाटील.
कसं होईल वातावरण, कसं आहे?
वातावरण तर जनतेचं काय सांगावं.
पलटी होईल काय?
होईल की पलटी, काय हो नाही हो म्हणतो.
दादाने उडी मारली मग भगीरथ दादाने मग. हा? आमदार काम कशी आहे?
आमदारची काम बरे.
बर, कोणा झुकतं माप कोणाचं आहे?
झुकतो दादा
भगीरथ दादा. कसं काय काम केले, काम केले, पाणी आणले, विकास केला आमदार.
आणलं तरी भगीरथ दादा.
भगीरथ दादा काय बरं नाना प्रेम लोकांचं कसं काय हो? कसं काय लोकांचं प्रेम आहे एवढं?
नानानं काम केलं.
बर.
त्या दक्षिण भागाचं काम सगळे त्यांनीच केलं.
बर, नानाच काय घर पडलं तेव्हा एखादं आहे का असं किस्सा, नानाड गेलता काम झाले का आहे का?
नाही, कधी आपण गेलो नाही.
बर, नाना लोक नानावर प्रेम आहे लोकांचं. बर बर, भगीरथ दादाकडे झुकतं माप आहे म्हणाय. बर, आणखीन काय इथे हे लोक आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहे. खरं तर ह्या मतदारसंघामधली तळसंगी या गाव, नाव काय? काय नाव आहे?
शंकर दाम सप्ताळ.
काय नाव काय? हे कसं आहे गावात?
काय गावात काय कळत मला?
वातावरण कसं आहे?
मला काय कळत नाही हो, मला.
आमदार कोण आहे माहित आहे?
आवताडे आवताडे म्हणते, आवताडे भाऊ.
झुकेल का माप परत?
लागली.
बर.
होय.
नानाच पोरगी बी आले मग तिकडं.
बालके होय.
हा.
त्याची बी आहे, चांगलं आहे.
बर.
होय.
बर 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 पुन्हा कोणाच वड निघेल वड?
आता काय दोन्ही सारखीच आहे तो.
बर.
गेल्या बाहेर थोड्या मतानं पडलं नाही ते.
हा, काय किती पडले.
है ना? हा, थोड्या मतानं पडले.
बर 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 काय नाव काय? काय नाव आहे?
मला काय कळत नाही.
नाव तर सांग सर.
हा, ते वाटतंय तो.
वाटत.
पंजा येऊ.
काय काय नाव काय?
त्याला घ्या तोपर्यंत पान खातो का नाही दामन सप्ताह.
सांग खरं तसं कसं होईल?
हा? हाय, दोघांचे बरंच आहे.
आमदारकीचं कसं आहे?
आमदार की दोघं बी आता ते तिरंगी आहे का दुरंगी आहे काय अजून काय माहिती.
मोदीशिवाय काय चालत नाही हो.
कोणाला जड जाईल?
हं? जड आता त्यांच्यावर अवलंबून आहे, लोकमतावर. आपल्याजवळ काय आहे, एकट्यानं सांगून काय फायदा?
आमदारची काम माहिती आहे पहिल्या?
आहे ती बरी करते, ती चालू जाईल.
बरं बरं भगीरथने उडी मारली मग.
हो?
भगीरथने उडी मारली मग.
भगीरथ दादा
उडी मारली मग इकडे उभं राहायचं म्हणते.
काय कल्पना नाही आपल्याला त्याची.
बर बर आलता ना गावात?
काय आला होता, पण आम्ही रानात राहायला काय आला आला असेल. आज आम्हाला सुट्टी आहे, आम्ही आलो इथं. का शेतकरी माणसं आहे आम्ही.
बर बर
वाटलं वाटलं.
बर हो, कसं होईल काय?
हा.
हो का, तुतारीना तर हाताला मत पडेल आपलं.
कसं काय?
हा, तसंच आहे.
भाजप काम केली म्हणते.
नाही, आम्ही पहिल्यापासून तुतारी आणि हात याशिवाय दुसऱ्याकडे गेलो नाही.
भाजप मग मोदी म्हणते.
नाही ना, ते काय असो, विकास असो नसो ते काय माहित नाही, फक्त पंजा आणि तुतारी.
फडणवीस म्हणते विकास केला.
ते काय का फडणवीस म्हणून ना तर
लय वैताग दिला लावा लोकांनी.
आमदार बी भाजपचाच आहे आता.
असू दे की मग, आम्ही तुतारीशिवाय जात नाही. तुतारी ना तर हात आमचं.
भगीरथ दोघात कसं होईल?
ते काय सांगतात ना, कर आम्ही तुतारी ना तर हात, हे दोन्ही बघा.
बर.
भगीरथ दादा तेवढाच आहे, समाधान बी तेवढाच आहे.
बर बर
दोन्ही तल्लुबोळ आहेत दोन्ही बी.
म्हणजे काँग्रेसला मतदान करणार असं तुझं म्हणणं आहे का? ठीक आहे हा.
काँग्रेसला?
नाही, त्याचं म्हणणं आहे, माझं नाही. आम्ही कमळाला मतदान करणार, कोण बाजीराव उभा राहू द्या. हा, मग आमच्या मर्जीचा प्रश्न आहे ते. का नाही, कारण नाही त्याला.
काम केली ते?
करो नाही, नाही करो. आता अटल बिहारी वाजपेयी अगोदर भाजपलाच करत होतो आम्ही.
बर.
हो, आम्ही भाजपला मतदान करणार.
मोदीचं काम कसं आहे?
मोदीचं काम चांगलं आहे. मोदीला काय म्हणायचं?
बर बर मोदी गरीबाला जाणतोय?
हो, गरीबाला जाणारा माणूस आहे तो.
शेतकऱ्याला?
शेतकऱ्याला काय म्हणते ती, ज्याला परवडते ती टाकते ती, ज्याला परवडत नाही ती टाकणार नाही ती कमळाला. पण आपलं मतदान कमळाला आहे.
2000 आला नाही?
2000 आलं.
बर.
होय.
बर.
अहो, समजा आलं त्याचं काय मोदी.
बायाशाला फुकट पैसा आणतात निर्मत निर्मत.
काय झालं?
अहो, सरकारने किती मदत केली गोरगरिबांना आणि मोदी कोण आलं काय केलं सांगा?
काय काय केलं सरकारनं आता?
अहो, 2000 शेतकऱ्या पाठवलं, बायाशांना लाडकी बहीण योजना पाठवली, हं?
बर.
रस्त घरे बांधले, रस्ते किती केलं, हं? काँग्रेस होतं नाही तर 60 वर्ष, 60 वर्ष काँग्रेस होतं नाही, सांगा बरं. हं? काय केले सांगायचे मग? मोदीशिवाय पर्याय नाही. आम्ही मत कमळाला टाकणार.
त्याला डागडुगी केली म्हणते.
काय?
मोदीने डागडुगी केली म्हणते.
काय माहिती, त्यांना करता आलं नाही. त्यांनी काय केलं नाही आतापर्यंत?
बर.
हं?
जमलं नाही काय त्यांना?
त्यांना काय जमलं नाही.
डागडूग केली मग ते मोदींनी.
काय बी सांगते ते हो.
माणूस ठेवला नाही.
विरोध पार्टी ती काय बी सांगत असते ते.
बर बर
मग विरोधात काम काय असतं? टीका करणे, बोलणे हे असतंच की.
भाजपशिवाय पर्याय नाही.
बर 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 जड म्हणा आता सांगता येत
आता सांगता येत नाही ना अद्याप.
तरी बी पण काम
त्यांचे कामाची निवडणूक कामाचं तर मला काय रस्ते वगैरे खराब आहे तिकडे अजून काय त्याचं एवढं काय हे सुधारणा नाही.
बर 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 सुधारणा होईल का?
रस्त्याचे हा.
बदल केल्यावर सुधारणा.
आता बदलाचा काय विषय, आतापर्यंत जनतेने ठरविले, अजून ठरवते, जनतेचा संबंध आहे.
काय नाव काय?
बाजीराव नामदेव बिचुकले.
किती वय आहे?
वय 65.
लय आमदार बघितलं मग तुम्ही?
हा.
आमदार लय बघितलं मग?
आमदार लय बघितले.
बर, मालकापासून बघत आलाय म्हणा?
हा.
पंतापासून?
पंतापासून आलोय बघत.
आता कसा आमदार आहे?
आताच आमदार चांगला आहे काम करण्यासाठी. हो, बरोबर, बरोबर चांगली करते.
तळसंगीत काम आहे
हाय ती.
वड निघली म्हणा काम आहे.
हो होय.
नाना पोरगे उतरले म्हण.
हा, उतरली.
होईल का कसं?
भगीरथ भालके.
होईल का जोड लागेल का?
जोड त्रास होईल वाला.
हा.
फाईट चांगले आहे दोघांची.
बर.
जोड चांगले आहे, पण आता हे उद्या मतदान कसं होईल हे सांगता येत नाही. त्याला जास्त होईल का ह्याला जास्त होईल.
बर.
हा.
जोड लागली म्हणायची.
हा, जोड चांगली लागली हा.
होय, काय म्हणलं?
चांगली जोड लागली.
जोड चांगली लागली काय? चितपट कोण होईल का काय?
ह्यात आता थोडक्या मतातच आता पट कुणाचं काय माहित आता.
दोघांचा त्रास होणार बाबा.
बर.
थोडक्यातच, लय जास्त होत नाही, 4-2 हजारात होत नाही.
बर बर जवळ जाऊन ठीक आहे.
हा. हा, जवळच ते होणार त्रास.
जवळ जाईल म्हणायचं.
हा.
इथलं गाव आहे?
हा, इथलं काय.
कशी काय आमदारकी इलेक्शन लागले, कशी काम आमदारी?
आमदारची काय काम?
गावात काय माहिती आहे?
काय गावात तर काय नाही, एक समाज मंदिर दिले बा.
बर, ठीक आहे. बर, कसं होईल आता? नानाच पोरगी उतरले मग भगीरथ दादा.
आता ते कोणाला उतरते ते कसं काय उतरलेले खरे आहे का? अजून तिकीट कोणाला पण त्याच्यावर सांगता येते हो. तिकीट आता हे ते सगळे BJP एक महाविकास आघाडी आहे, त्याच्यावर अवलंबून आहे सगळं.
मोदीच कसं वाटतंय काम?
मोदीचं काय आम्हाला पटत नाही.
का हो?
काय केले त्याचं? काय काय कशाचा मातीचा विकास आहे त्याला सांगा की.
2-2 हजार दिले.
कशा 2-2 हजार आता आता वाट बोलायचं येत नाही, जाऊ दे ते काय नाही नको.
2-2 हजार दिले, महिलाला 1.5-1.5 हजार.
नेता येत. काय ते महिलाचं काय उपयोगाचं नाही हो.
बरं, ST मोफत केली.
काय? कशी ST मोफत? 80 वर्षात कोण प्रवास करणार आहे ST मोफतला?
मोदी काम नाही म्हणायचं.
काय नाही, काय नाही. मोदीने पाक मंदिर बांधायला सुरुवात केली सगळी. लोक मराले, औषधा किमती मुलकाय झालेले अहो.
काय
त्या काय ते 10-10 हो, आम्ही काय नाही पडत नाही बुवा, आम्ही काय नाही, आम्ही सामान्य माणूस आहे. आम्ही काय सामान्य माणूस आहे, पडत बिडत काय नाही.
बर बर बर. विकास नाही म्हणायचं मोदीला.
मोदीला काय नाही.
बर, काय नाव तर सांगता नाही काय?
अहो, ते मेजर आहेत बाउंड्रीवर.
सूर्यकांत पाटील.
बर बर.
देशाची सुरक्षा करून आले म्हणा.
मग आता बघा की अहो, आता त्यांचे रिटायरमेंट झालेलं आहे.
नाही, ते राजकारण म्हटलं की मला पहिल्यापासूनच मी
विकास महत्वाचा आहे देशात.
हा.
विकास महत्वाचा आहे देशात.
जोरात बोला.
विकास महत्वाचा आहे म्हणा.
महत्वाचा आहे.
हां, विकास महत्वाचा आहे.
बरं बरं. कोण वाटतंय विकास करणार आहे का नेतृत्व आता?
हा.
विकास करणार कोण आहे आता?
कोण आहे आता?
हं? भाजप, काँग्रेस?
भाजप तर आता चाबरं झाले,
<laughs>
ते नुसतं आश्वासन करते.
बर.
मग पंतप्रधान कधी ह्याच्या अगोदर तुम्ही प्रचार फिरलेलं कधी ऐकले का?
नाहीच की.
10-10 20 सभा
पण एवढी पंतप्रधान झाली, कोण प्रचाराला फिरलेलं?
सिक्युरिटी असते त्यांना मग. एवढी सिक्युरिटी तुम्ही येते म्हणले अवघड आहे. हा.
सिक्युरिटी असून राव, प्रचार करणं म्हणजे त्यांचा शेवटचा स्टेप झाली ती.
पहिले पंतप्रधान येत नव्हतं असं
कुठलं कुठला
अजूनपर्यंत जेवढी पंतप्रधान झाले, एक बी पंतप्रधान असं प्रचाराला फिरला नाही.
बर.
आमदार केला.
आमदारकीच्या प्रचाराला पंतप्रधान फिरतोय म्हणल्यावर काय आहे?
इलेक्शनला सुद्धा यायला लागले पंतप्रधान. काय हे पद्धत आहे हो?
कशाला यायला लागले?
झेडपीच्या इलेक्शनला.
बर.
मग?
मोदी येते.
मग आता येते किती आमदार केला याला, खासदार केला ठीक आहे.
बर.
आमदार केला बी खाली आहे, 10-10 सभा, 20 सभा.
बर बर. म्हणजे येणं येऊन येते ना होय? कोण आहे माहिती आहे?
आमदार आवताडे.
आहे त्या काम?
काम काय, तेवढं मंदिर दिली मरायचं.
मरे मंदिर दिले. बर बर बर.
हे आपलं स्वामी मंदिर आहे.
बर बर.
बाकीचं काय नाही.
येईल का निवडून?
आता पुढच्या लोकमत काय आहे?
भालकीची काय चर्चा आहे का नाही का?
बालकीच्या त्याचा गट आहे की, त्याचा गट आहे.
बरं, होईल काय मग पलटी?
पलटी जे तुतारी घेईल ते बसेल त्यात.
बर, तुतारी गेली ती बसेल काय? त्याशिवाय नाही कळायचं.
त्याशिवाय नाही.
बर बर.
महाविकास आघाडी सत्ता येणार.
बर बर. महाविकास आघाडी. महायुतीचे काय काम?
माझे काम नाही काय.
बरं, बरं. काय लय सरकारनं काम केले महिलांना दीड दीड दोन दोन.
आश्वासन हे महिला असेल 1,500 द्यायचं, आपण कुठं तर गॅस वाढवायचा आणि त्यात वसूल करून घ्यायचं असं आहे.
बरं.
दुसरं काय?
सांगड आहे म्हणायचं.
सांगड आहे ते. आता दर किती वाढले, गॅसचे दर वाढले, महागाई वाढले, आहे का नाही?
कळल्याशिवाय काय सांगता?
शेतकऱ्या मालाला दर नाही काय.
बरं बरं.
काय करायचं?
नाव काय?
नाव मनोहर पाटील.
इथलं गाव आहे?
इथलीच तडसंगीचं आहे.
बरं. वय किती आहे?
वय 85.
मग आमदार लय बघितलं म्हणायचं.
आमदारचं होय, भरपूर बघितलेत.
लय बघितलं तुम्ही.
पार 52 सालापासून बघितलेत.
पंत फिंत पाक पंचाच्या आधी. बर.
सुरुवातीच्या बबनराव बडव्यापासून जी झाली सुरुवात ते आत्तापर्यंत बघत आलोय.
बर, मग लय कामं प्रत्येक आमदारची तुम्ही बघितली असणार आहे.
वय वय.
बर. हा, कसं पहिल्या आणि आता आमदार काय फरक वाटतो?
पहिल्या आमदाराचं ना आता बघा, आमच्या तालुक्याला जे आमदार आतापर्यंत भेटलं त्यापैकी ढोबळे म्हणणारा तेवढाच धडपडणारा माणूस भेटला.
बर. ढोबळे.
ढोबळे, लक्ष्मणराव ढोबळे. आणि बाकीचे सगळे आहेत ते एकदा ते हे करून गेल्यानंतर पुन्हा इकडे यायचं तोंडसुद्धा बघत नाहीत.
बर.
असले आहेत सगळे.
म्हणजे आधी 52पासून बघितलं म्हणजे लय आमदार तुम्ही.
लय लय भलतीकडे झालेले ते.
बर बर आता आमदार काय माहित आहे कोण आहे?
आता चालू चालू आता उभारणारा कोण काय करायला साधन नाही. परिचारक एक आहे, आवताडे दोन आहे, पुन्हा ते तुमचे भालकी तीन आहे, धोत्री म्हणणारा कोणतरी एक चार आहे आणि सावंत म्हण इकडले एक आहे, असं चार पाच जण आहेत.
बर बर कसं निघालं आता तरी?
हा.
वड कोणा चितपत कोण होईल काय वाटतंय?
तसं काय सांगता येते आता, ते तिकीट मिळण्यावर अवलंबून आहे.
बर बर भालकीचं काय वार आहे का नानाजीकडं?
न जाणू एखाद्या वक्ताला. भालक्याचं बी बरं आहे वातावरण.
बर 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 गेल्या का थोडक्या मतान पडलं वाटतं गेल्या बारी.
भालकीचं चांगलं आहे. हा.
थोडक्या मतान पडलं गेल्या बारी.
हा, गेलो थोडके अगदी एक 2-3 हजाराच्या आत पडले.
बर बर ह्या बारीने काय होईल?
ह्या बारीला आता तिथं आता पंढरपूरच्या ह्यात किती उभारतात ह्याच्यावर खेळायचं सगळं, कारण तिथली विभागणी होणार नाही. परिचारक म्हणा, धोत्री म्हणा, हे म्हणा आणि हे मंगळवेढा तालुक्यात आवताडेला जादा पडणार असं होतं आहे. मग तिथं जर एकाला एकच आता ह्या मंगळवेढ्याला ते झाला तर मग मात्र त्यात संशयच राहते येते असं.
कोण आमदार काय माहिती आहे का अवतार संगीत?
आवताडे, भाजप सरकार.
बर.
हा.
का भाजप तरी लोक नाराज आहेत म्हणते.
भाजप. हा.
नाराज आहे म्हणते भाजपवर आणि.
नाही नाही नाही, भाजपला.
हा? हा?
भाजप, आपलं मत भाजपला आहे.
पण काय काय भाजपनं काम केले काय?
केले केले.
बर.
रस्ते हे सगळे कामं केले, नळ दिले ते.
बर बर डागडुगी केली म्हणते दिसते.
हं, घरकुलचे. हा?
डागडुगी केली म्हणायला लागली.
नाही नाही नाही, पाणी हे दिले ते वर घराघरीच दिले ते.
बर बर
हं, चांगलं काम केले ते.
बर बर काँग्रेसच्या केंद्रात नाव बदलली म्हणून ती.
नाही नाही, काँग्रेसचं नाही येत.
बर बर बदल होणार नाही म्हणायला मग.
हे नाही ना, आमचं तर नाही.
इथं कसं होईल, समाधान दादा होईल का?
समाधान दादा.
बरं.
आवताडे, हा, भाजप.
काय भालकेच पोरगं उतरले मग?
नाही ना, ते त्याचं काय
बर.
एक ते एक.
कसं होईल?
मतदान.
हा.
कसं का अहो, प्रत्येक मतदान उमेदवार जे येतोय नाही ते काय तर दिशा जाऊन लोक पाडून हाणायचं सांगतील, काय शाट काय कुठले काम करत नाही.
बर.
प्रत्येकजण येणारा तसाच म्हणतोय.
काय काय म्हणतो?
हा.
काय म्हणतो काय? बर. आवताडेचं काम कसं आहे? आवताडेचं काम कसं आहे?
ते बघितले कॅमेरात. बघितले, सांगतोय काय मग. हा.
आवताडे काम कसे आहे?
अवतरे काम कुणा केले, कुणाला नाही, कुणाला केले, ते का आरळच आहे सगळं. हा.
त्याला काय म्हणायचं मग?
कुणाला केली त्याला केले, ते नाही ते नाही.
बर.
हा.
आता डबल त्याला उद्या जरा बदल करायचा.
बदल काय करणार आम्ही? हा.
विकास करतो म्हणतोय मग.
अहो, मग प्रत्येक असं म्हणते हो.
बर.
जी जी उभारणारी आहे ते प्रत्येकाला अशी दिशा जाऊन लोकांशी फसवणूक केली आहे.
बर. बर बर तुमचं काय म्हणणं आहे मग आता, काय काय म्हणायचं पाहिजे?
हा. बघू आता नवीन गडी कोण येतोय बघायचा आता दुसरा.
नवीन बकरा.
हा, नवीन बकरा बघायचा हो.
बर बर samadhanautade.
हा. हा.
samadhanautade.
आता काय त्यांना पातळले वाटली ती, आता कर्नाटक काय करते?
पातळ साड्या वाटायचा.
हा, साड्या पातळ वाटली ती, जरा गर्दी केली त्यांनी जाम, बहुतेक ती येईल असं वाटतं.
बायांना काय 1,500-1,500 दिले मग?
हा.
1,500-1,500 द्यायला.
काय बायाला दिलं, काय बायाला दिलं नाही, ते बाया काय बाय मोकळ्या झाल्या.
बर.
हा.
नाही त्याला.
जे ते पैसे अशांची बाया गेल्या त्या पातळाच्या, त्या बायाशींना तेवढं काय मिळलं ते मिळलं नाही, बाकी नाही काय.
बर.
हा.
म्हणजे बायांना वाटून चालू आहे?
हा.
बायांना वाटून चालू आहे?
हा, वाटून चालू आहे ना.
बर बर.
हा.
जड कुणाला जाईल?
हा.
जड कुणाला जाईल ही?
जड जाईल बघा, अवतड्याला जड जाते, का तर ते पातळाही दिशा लावल्या नाही, त्या झोकावर जाणार लोक.
बर.
हा.
एकंदरीत हा पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचा ग्राउंड रिपोर्ट होता. एका बाजूला विद्यमान आमदार samadhanautade असतील किंवा bhagirathbhalke असतील किंवा आता मतदारसंघाची दिशाभूल करणे किंवा मतदारांचा एका बाजूला कल आहे, एका बाजूला महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, खऱ्या बाजूने हे व्हिडिओच्या माध्यमातून जाणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की खऱ्या अर्थानं मंगळवेढा पंढरपूर ह्या गावातील नागरिकांचा कौल कोणाकडे आहे. अमोल मानेसह मी अमर गायकवाड, मंगळवेढा.